हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे दिवाळीचा, जे की पेंडिंग होता, मी एडिट करून टाकला नव्हता यूट्यूबला. तर चला म्हणलं आता टाकावं, स्टोरेज पण फुल झालेला आहे, एडिट करून आपल्या यूट्यूबला टाकून द्यावं तेवढ्याच आठवणी. तर दिवाळी बी इथे बी सेलिब्रेट केली नव्हती कारण माझी तब्येत बरोबर नव्हती. आणि एखाद्या वेळेस मी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल काय झालं होतं काय नाही. तर मोठा भाऊ पुण्याला जाणार आहे म्हणून आईनं शेव वगैरे सगळं भरून ठेवलं. त्याला फक्त शेव आणि चिवडाच आवडतं आणि आईने तेवढंच केलं होतं. तर त्यासाठी आईने सगळं भरून ठेवलं कारण ते संध्याकाळी पुण्याला जाणार होता. तर सगळं आईनं व्यवस्थित त्याचे कपडे वगैरे सगळं भरून ठेवलं आणि मी आम्ही आलात त्या दिवशी दवाखान्यात निघालात. तुम्हाला सांगितलंच माझी तब्येत खराब होती, तर थोड्याशा मनात शंका होत्या, तर ते क्लिअर करायच्या होत्या, कारण पुण्यामध्येच माझा ह्यांनी चांगला दवाखाना केला होता, ॲडमिट वगैरे झालते मी तीन चार दिवस दिवाळीच्या मिटीमध्येच. आई पण म्हणली तू गावाकडे ये आणि हे पण म्हणले तू गावाकडे जा एकदा, आपल्या सगळ्या मनातली शंका दूर होईल. त्यासाठी मी गावाकडे आली आणि एक वेळेस दवाखाना केला आणि जे डाऊट होता ते क्लिअर झालेलं आहे. तर आता सध्या तुम्ही पाहू शकता आम्ही सगळे खुश आहेत. तर टेन्शन फ्री झाल्यानंतर आम्ही इकडं आला होतात.
आता टपाल काय केलंय तुम्हाला?
<laughs>
आता टपाल काय केलं?
काय माहिती, तुम्हीच पाणी पिले कुठं ठेवलंय?
नाही ना ते आहे.
<laughs> तुमचा जीव कैद करायली दोघे नवरा बायको. <laughs> म्हणलं उगायचा जोकच बघा आता.
तर आईनं घेतलं होतं चप्पल आणि चप्पल तिनं घालून बघितलं तर तिला आम्ही म्हणलं होतं ते लहान होते तुला आई दुसरं मोठं घे म्हणून. तर आई म्हणली नाही, म्हणली मला हेच बरं वाटायले. आणि आणखी थोड्या वेळ चालल्यानंतर तिला ते दाटायला वाटतं पायाला, तर पुन्हा त्याला म्हणले नाही आता चेंज करायचे. चेंज करायचं म्हणल्यावर तिनं पायात घातलं होतं, मग ते थोडीशी धूळ बसली होती म्हणून हे दोघेजण पाण्याची बॉटल घेतली, आईनं कार्प भिजवला आणि चप्पल पुसून घेतली. तर त्यावेळेस मी शूट केलं होतं, खूप हसलात आम्ही आईला.
तुम्ही डोळा उघडा,
डॉक्टर आहेस का डोळ्याचा तू आता?
लाईट उघडा, म्हणजे आपलं लाईटकडे बघा, लाईटकडे बघा ना, डोळा उघडा, डोळा तर उघडा की.
कसा उघडत उघडला आहेस की ते
ते कंगळी काढा,
डोळ्याचा डॉक्टर
म्हणत होता तुझ्या डोळ्याचा फोटो काढतो, पण पप्पा म्हणजे माझ्या काढ, मला त्या डोळ्यानं दिसत नाही.
करते डोळा खराब, आधीच कामातून डोळा गेलाय.
कंगळी नाही,
हे बघा माझा लहान भाऊ म्हणून लागला माझ्या मोबाईलमध्ये फोटो खूप भारी निघतो डोळ्याचा आणि सगळ्यांना नसा वगैरे दिसतात, म्हणून पप्पाच्या डोळ्याचा फोटो काढू लागला.
अरे काढ की,
जाऊ दे.
हा, काय ना.
लय छान होती,
आपल्या मुलांबरोबर कधी कधी आई वडील सुद्धा लहान होतात आणि खरंच खूप मजा येते अशा वेळेला.
लय भारी होईल मी.
पप्पालाच प्रत्येक दिवाळीची बुंदी करायला लावतेस हे का?
खूप मजेशीर आहे हा व्हिडिओ. गावाकडली साधी भोळी माणसं, तुम्हाला खूप मजा येईल हा व्हिडिओ बघण्यासाठी, तर कंटिन्यू करा.
इकडं शेगडीवर बुंदी व्हायली, तिकडं भाजी व्हायली आईची गॅसवर. होय पप्पा,
हा.
इकडं बुंदी, तिकडं आईची भाजी.
ती बारीक उंड होईल
हम्म.
इकडे शायदाना दिली ते झारे.
लय छान बुंदी पडायची ना.
घरच्या डाळीची आहे माया.
घरची डाळ.
ते हरभऱ्या केलेली आदलीचे ठेवून तसेच दिले होते.
हम्म.
अरे आता हे काय होतंय तेल काय उगाच शेगडी वरती.
दहा अकरा
चालू आहे शेगडी.
चिपटे ठेवून दिली ती डाळ.
तिथली कुठे भरली डेंजर.
हा
मला तर अशीच बुंदी खायला चांगला आहे, चवला आहे.
ते काय तरी डेंजर जाते हाते इलायचीची मटकीची डाळ.
मटकीची डाळ,
हा बोलून आपलं तुला सांग मटकीची भाजी.
मटकीची डाळ. काय बापा?
हा.
आ?
हे नाही ते हे करायली रे,
बुंदी बनवा लागलो.
रेकॉर्डिंग करायली.
हा, बुंदी बनवा लागलो लेकरा करता मी.
हा पुन्हा.
मुलीला न्या, मुलीकडे न्यायची मला माझ्या बारक्या.
हा.
हा.
तुमच्या लाडक्या लेकीला म्हणलं कशाला ग म्हणलं तिकडं, म्हणजे तू आली नाही दिवाळीला आणि तिकडं म्हण.
हा. मला तिच्या तिच्या तिला म्हणलं ते आली का मग.
हम्म. फोनच कट केला. म्हणली असेल हिला काय होतंय की मला देऊ देऊ देत नाही, स्वतः घेऊन जाते इथून, आहे का? मस्त दोन्ही पण स्वयंपाक व्हायलाय. पप्पाला काहीतरी बसायला द्यावं लागेल खाली.
खरं तर दिवाळी झाल्यानंतर आमची खरी दिवाळी चालू झालेली आहे, कारण दिवाळीचा सगळा किराणा भरला होता ऑलरेडी, पण काहीच बनलं नव्हतं. आईनं फक्त शेव आणि चिवडा बनला होता, कारण माझ्या भावांना आवडतो आणि त्यांना जास्त गोड खायला आवडत नाही त्यासाठी. पण दरवर्षी माझे पप्पाच बुंदी बनवतात, कारण त्यांना बुंदी बनवायला खूप भारी येते. आणि पाहू शकता तुम्ही किती छान होत आहे.
एवढी झाली.
तर सुमड्या मस्त पप्पाला गप्पा मारत बसला होता.
काय झालं, लाज वाटेल का हो? मोयू राहिली तुझी ताप?
राहिली.
हा
राहिली.
बघा ना तिकडे बोल ना मुलांचं बोल.
हम्म, लाज वाटायली त्याला आहे का?
बोल की.
बंद करी
तर माझं पान.
तर आईनं माझं पान ठेवलेलं आहे चुलीवर. आता मला करायचे आहे आंघोळ, पान तापलेलं आहे.
स्वयंपाक पण झालेला आहे. आई धुणं धुवती, कपडे धुवायची आई. झाली का तुमची बुंदी बनवून गाळलं?
हा, बुंदी बनवायची राहिली थोडी.
बनव. त्या वाघाची आता झोप झाली. मोबाईल बघून बघून आता निघालाय बाहेर. चॉकलेट पालीस काम आवडते आहे तुला?
हे बघा माझा करामती भाऊ खूप खोडकर आहे, लय आगाऊपणा करते आणि फोटो काढायचा तर खूप नाद आहे आणि राहायला पण लय स्टायलिश राहतो. बघा काय करत आहे.
दिवाळी किती छान प्रकारे सेलिब्रेट केलेली आहे माझ्या भावाने. आधी पोळून घेतलं पायाला, पुन्हा फटाके वाजले काय की. <laughs> होय.
हेच आता जेवण जायचं सोडून ते माणसं भेटले गेली.
काय दिवाळीचं रेलीच काय उगं थोडं ते जास्त नको. खा वाटत नाही तेवढं. मग लय जेवायचं जेवायचं. दिवाळी खायला बस झालं.
गोळा देऊ का कसा?
तेवढ्या नको, दोनच करंजा बस होते.
काजल बी आहे की.
लयच बकळ टाकलं करंजा. बरं काय बस आपण दोघं. तू पण जेव की.
आई जेवते.
हा, सोबतच जेव. सगळं डब्याचे आठ म्हणून दिवाळीचे केलेल्या डब्यामध्ये भरून तुला
साकू ये की.
जेवायचं. तुला कर की जेवण. कुठं जांब भेटलं ना मला, जांबच सापडन आता खायला.
तेवढं कुठं आणलं सर? कुठं लावायचं असतंय.
हाताला लवकर गोळ झालं.
मोठे कलर घटलाच नाही.
नाही, ते बी तसलाच निघाला.
हे ना
हिरवा कलर पाहिजे.
बाहेरच घेऊ. पोळायली.
लय पोळते हाताला चटकच बसते. पाणी लावायचं जमत नसते का?
मोठ्या पाणी लाव लावच करायला ती.
बनवा पटपट.
तू करू लागती जरा.
चला मी पण करू लागते. पहिले दाबावं लागते रे.
कुठं त्याला दाबत काय आणि दाबायची.
आले चुटकी बसायला. लय गोल बनवायचं आहे. ये नाही मला तर बनवायला. बघा माझा गोळा सगळ्यात लहान आहे.
रटावून त्याला त्याला आणि दाबावं लागते.
खायचं का? किती बाय दाबले की.
एकाच गोळ्याला कंटाळून गेली.
हा बघ. खा दादा. लय मस्त होती झाली. आहे ना तर काय हाताला करून घेतलंय की बाई.
काय झालं? काय झालं?
काय लावलं होतं की तिथं ऍक्शन रिॲक्शनच झाली तिथं. काय आता कालच नका काढले त्यांना काय ना जिबळ्या लागल्यात माझ्या ह्याला त्या ह्यानं प त्या ब्लेडनं काढलेत नका म्हणून.
कशी साखर आहे खाली.
लय जीव तर मला गे.
पडली मोठी री आता.
राहू दे रे व्हिडिओ बंद कर. लय पडले मी. ये वायर ना इथं लावून ठेवले वायर. काय बी करते घरामध्ये एक्सपेरिमेंट. निघाले तिथले बी निघाले, इथून अडकून पाय अडकून इथे खाली पडले मी. राहू दे रा. लय झाले का फिनिश गोळे? मला तर काय आले नाही बनवायला. काजल ना नंबर एक बनवले.
ती नंबर एकच आहे.
काजल नंबर एकच आहे कशाला बी. बिचारी काम करते मरणाचं.
मला चपात्या करायला रे.
हा
चपात्या करीत चांगल्या करायला चपात्या बी.
होय. चपात्या मी आता तिच्याच हातच्या खाऊन आले तिकडं. मस्त गोबीची भाजी, तिने चपात्या गरम गरम त्या पातळ पातळ केल्या त्या.
भाजी कोणा केलती? भाजी दीदीने केली.
दिवाळी खायला बोललं होतं. होय आहे काय कुठं आहे?
कोणतं?
हा हे काय करायला?
कोणतं?
हे तांदूळ आहेत का? ह्याचं काय बनवायचंय?
शंकरपाळे.
शंकरपाळे. शंकरपाळे बनवायचे ते
अनारसे.
अनारसे.
हम्म.
शंकर पाळी म्हणून बसल्या बसल्या करत करत झोप लागायली काय तुम्हाला? पप्पाला मस्त काम लावलं हो पप्पा. हा ते पहिले शंकरपाळे केलेले संपले आहे का नाही? आता हे लेकीला देण्यासाठी बनवा बनवा. तर
चार दिवस फुलं चौथ्या दिवशी काढायचे, मिसरू लावायचे आणि पाणी येळ कोरडे झाले का मिक्सरमधून काढायचे आणि चाळायचं आणि साखर त्याच्या नियमानच साखर बी हे करायची आणि हे असं मिसळून ठेवायचं.
हां हां
बघ कसं पीठ ओलं होईल आपण ते.
म्हणूनच ओलं होईल हो, म्हणूनच असं होईल.
बघितलंस
आणि पप्पा टाकलेले काय साखर आहे का काय ते तांदळाचं होतं काय? आणि साखर टाकल्यावर हरा मनानच हे होईल असं.
का? काय ओलं पीठ असतंय ना हे.
आणि या कवर ठेवायचं स उद्या सकाळी करायचे का?
आता हे तसंच ठेवायचं, सकाळ करायची. हुंडा हे करून मुरत आहे.
सकाळी बनवायचे.
गोड झालं असं का गं?
मग टेस्ट कर ना, बघू का थोडंसं टेस्ट
झालं असं वाटायला गोड.
लागायला गोड. थोडीशी टाकायची असेल तर टाक थोडीशी साखर
टाकावं लागेल.
टाक थोडीशी, म्हणजे तेवढंही गोड नाही, थोडं नॉर्मल.
ती घे बरं साखर गोबरात.
ह्याच्यात आहे का दळलेली साखर? शिवलेत काय माहिती पॅन्ट चुडीदार एकच शिवले मटेरियल तर ना
घालून बघा म्हणते.
घालून बघा म्हणजे.
ना. ह्याच्यावरली ओढणीच लय भारी आहे का, नुसती वर्कच आहे पूर्ण. मला जास्त शिवून लिहायला मटेरियल आवडते. ओढणी पॅन्ट हिरवी, ओढणीमध्ये पण हिरवीच आहे डिझाईन, हिरवी मिक्स चॉकलेटी. हे टॉप शिवलाय चांगला, बाकीचे बी शिवा वाटायले दोन मटेरियल टाकाव. दुसरं शिवले का तसं काय काय माहिती. हे मस्त आहे, ह्याच्यावर बी ओढणी, हे ओढणी हे हे ऑइलच, हे पण मस्त आहे.
हे जरा साडीसारखंच वाटायला. ओढणी छान आहे म्हणून घेतले ओढणी. ओढणी किती भारी आहे याची. हे तुम्ही पप्पा मानला म्हणून घेतलंय बरं का मटेरियल. ओढणी छान आहे, तुम्हाला आवडली. <laughs> हे पप्पा लय मदत करायला दिवाळीला. होय काजल
काय करावं आता?
या करंजाचं खायला चांगलं वाटतंय पण लय बेकार काम आहे.
लय कष्ट.
दुसरं काय नाही ग, पण ते फुटायचं, ते फुटल्यावर तर आहेच ना.
तेला जर फुटली ना पूर्ण तेलच खराब होते. तेलात फुटल्या फुटल्या काय करायचं, तेल गाळून घ्यायचं चाळणीनं. काय
आमची माया करंजा बनवत आहे. करंजा.
<laughs> पप्पा ब्लॉगिंग करायला काय?
हा हा हा. हे हे बघा करंजा किती छान बनवले आहेत ते.
बर. हा जमायले जमायले.
बघा, हे बघा तिची आई आहे. ही माझी मुलगी आहे. हा.
ते बोलणारे माझे पप्पा आहेत.
करंजा हे पकवान बनवायला आमची माझी मुलगी एकदम एक्सपर्ट आहे.
हा एक्सपर्ट करंजा न्यायच्यात मला छोट्या मुलीला.
एकट
हे बघा माझ्या लहान्या मुलीकरता करंजा पकवान बनवत आहेत.
हं तुला नेऊन द्यायचे काय का मुंबईला.
हा. हे बघा करंजा बनवलेल्या आहेत. हा लाडू बनवले आहेत, बुंदी बनवली आहे, शंकरपाळे,
उद्या मी मी उद्या सातच्या एस टीनं जात आहे म्हणायचं मुंबईला.
हा
गुलाबजामुन आणि अजून काय काय बनवलं ते माहीत नाही मला, पण भरपूर असं काही बनवलं पकवान. ते उद्या मला मुलीकडे घेऊन जायचं मुंबईला.
हम्म.
हां,
बरं.
thank you. हां, किती करंजा टाकतेस मला तळायला?
हा
तळा किती करंजा टाकतेस?
दोन चार बसन तितकं.
दोन चार. होय.
काय माझी पुरी तळी ह्याच्यात
पुरी बघा, पुरी पण तळायची.
पुऱ्या केल्या त्या पुऱ्या तळू.
पुऱ्या केल्या तर कळायच्या मैद्याच्या का?
शेवटच्या दोन पुऱ्या या माझ्या.
शेवटच्या दोन पुऱ्या म्हणा, मैद्याच्या पुऱ्या तळा. हा काय काय हा काय
तळ माझ्या त्या पुऱ्या. काय करायला पप्पा तुम्ही? वाटले आई माझ्या दोन पुऱ्या तळल्या ना, मला सांगा, मला खायचे मला. होय पप्पा?
हम्म.
हा लय मजा करायला, लय ब्लॉगिंग करू वाटायली.
आई पूर्ण आता थकून गेलेली आहे, भाकरे करायली आणि नंतर चिकन आणले, चिकन बनवायचं आहे. तर उद्याच्याला पप्पाला मुंबईला जायचं आहे सगळं घेऊन दिवाळीचं लहान्या बहिणीसाठी, त्यासाठी आज करणं भागच होतं. मी दोन तीन दिवसाचा एकच ब्लॉग बनवलेला आहे आणि दिवाळीला मी तिथं जास्त दिवस राहिले पण नाही, दोन तीन दिवसातच लगेच इकडं पुण्याला परत आले. तर गावाकडच्या आठवणी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.